उठ उठ.
उचलायचा. अय गप बसा, गप गप बसा गप.
ह्या बघ, मस्तकात घालीन मी.
हा मस्तकात घालिता सारखा.
हा.
मामा, मामी काय तुम्हाला असं शेळी इकून देणार नाहीत, बरोबर आहे?
हा, बोला की. हा हा. हो.
आता एक काम करा, तुम्ही बंग प्यालात असं जा, असं करीत असं करीत जा, दगड हातात घे आणि मामीला म्हणा तुला दोन प्रश्न विचारतो.
काय हो? हा हा. हा. हा.
काय मामीला म्हणायचं, एक तर शेळी कुंदी पहिला प्रश्न. मामी म्हणते दुसरं काय प्रश्न, तर म्हणायचं दुसरा प्रश्न नाही, दुसरा प्रश्न हे होतं की शेळं जिकायचं मला.
डोकं फोडायचं. हां.
हां ओके,
हं. आणि नाही जिंकून दिलं तर?
मग तुमची इज्जत काहीच नाही म्हणायचं. जरा दाखवा ना तुम्ही मर्द का कोण आहेत, तुम्ही बायकोला भेतात काय?
नाही मग लोकांना नाही ना, मग लोकात धोंड्यात घालतो ना ते यार.
टाका खलास करून, काय त्याला एवढं.
हो, मग काय घ्यायचं.
हां जा. हां मी आहे तुमच्या मागं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या मागच मी उभा आहे.
ठीक आहे. बरं बरं. बरं बरं.
हां राईट, क्या बात है. आज अरे हे तुमचं मला आवडतं मामा.
नाही नाही, टकुऱ्यात टाकणार मी आज. माझ्या नादाला लागली, आज नादाला लागली की मी तेच करणार आहे.
मामा मला हे तुमचं आवडतंय.
हा, तेच आहे.
जा, मी आहे तुमच्या माग.
मी चाललो.
हा.
हो, मागे कपडे घेऊन सांभाळायला. ए, काय करते ग?
का भांडे घाशी ती.
काय हा, ते शेड इकडे बघ, आता माझी इज्जत घालण्याचा प्रयत्न करू नको.
कशाला म्हणजे भांडे कशाला असते तर
तुला एका शब्दात सांगतो मी आता.
तुम्हाला दुसरं दुसरं तुम्हाला येतच नाही का?
दुसरं काय जर बोलली तर माझं आणि तुझं भांडण पेटलं आता.
एकाएकी शिवी कमून ऐकायचंय, कमून ऐकायचंय.
हा, माझी मर्जी. तुम्ही चोर चोर आज. तुम्ही कोण? ह्या बघ, हे हे इकडे बघ आता.
हा
आता ह्याच्या पलीकडे तुला इलाज नाही काय, तर माझी इज्जत आहे आज, नाही तर माझी गेली.
म्हणजे इकून दिलं तर तुमची इज्जत आहे, नाही तर नाही इकून दिली तर इज्जतच नाही.
हो हो हो.
आणि दुसऱ्याला भेडवायचं, टकुऱ्यात दगड घालायचे आणि मग पुन्हा इज्जत वाढवायची, मग जीव मारून इका पुन्हा.
नाही, मी जीवच मारणार आज. हो, मला पैसे नाही तर मला काय करायचं?
मी बी जिवंत आहे त्यावर इकूनच देत नाही बरं. माझी शिळी त्याच्यात कोंबड्यात माझं सगळं सामान आहे, पावसा पाण्याचं तिकडं तिकडं कायचे रुमन कशाचं काय आहे, पावसा पाण्याचं किती बी निवारा लागतो.
अगं तुझ्या कोंबड्याला त्याला तिकडे ठेवून काढलेली मी. मग तिकडं का ना ते तिथं घाल ना ते शेळ्या ते.
येऊन जाऊन इकायचं आणि इकायचं धंदा आहे तुम्हाला.
नाही, मी ऐकणार म्हणजे ऐकणार.
कोणी तुमच्या डोक्यात भरविलंय हे?
काय तुला काय घेणं देणं आहे?
घेणं देणं कसं नाही?
कोणी भरू दे काय बी करू दे.
माझी शिळी कोंबडी पसारा आसारा बसतोय त्यात.
काय नाही, त्या तिकडं पसारा तुला टाका तिकडं.
काय नाही, इकायचं नाही, नाही उचलायचा.
आज उचल ते पसारा ते. उठ उठ.
अय गप बसा, गप गप बसा गप.
ह्या बघ, मस्तकात घालीन मी.
हा मस्तकात घालिता सारखा बाजूला.
हा, ते चपलं ते काय ते पसारा आज काढून घे.
मी काढणार नाही, माझं तिथं राहून दे.
उद्या सकाळ सकाळ JCB येणार.
माझी शिळी तिथं, शिळी ते बांधाय निवारा नाही.
काय नाही, तुझी शिळी ते तिकडं काप तिकडे नेऊन.
तिकडं काप, कुठं काप.
हो, कोण सांगायची काय गरज आहे?
तुम्हाला कोणी सांगत हो एवढे कुठाले? हा मग येऊन जाऊन इकडून तिकडून आलं की शेळी इकायचं शेळी इकायचं.
माझ्या मनाचं मला समजत नाही का? <clears throat> का दुसऱ्याच्या मनावर काय नाही?
हा, दुसऱ्याच्या मनावर नाही तर काय आहे?
हा, दुसऱ्याच्या ह्याच्यावर जगणारा माणूस नाही मी.
हा दुसऱ्याच्या वंजळीने पाणी प्यायला लागलात तुम्ही.
हा, दुसऱ्याच्या वंजीनं पाणी प्यायला नाही.
तुम्ही लोकांच्या वंजळीने पाणी पिता, स्वतःच्या वंजळीने शिका.
लय बडबड लावू नको माझ्यासमोर, चप्पूतच पाडी नाही का?
बडबड लावून नको करू. इकडून तिकडून आलं की चालूच केलं ह्यानी.
तुझ्या लक्षात आलं का?
लक्षात आलं का करून?
हे बघ.
कुणाचं ऐकायचं आणि काय बी करायचं आणि यायचं सारखं मला नका दाखवू.
हे बघ हे.
हा, हे हे करू.
हे जर असं घातलं का डोक्यात?
काय झालं हो? काय झालं?
दिसा बाप.
काय झालंय?
मी डोक्यात घालीन दगड हे.
काय झालंय?
आम्ही शेळी चाललो माझं.
काय माहिती काय झालंय त्यांना ती.
मग ही मामी तुम्ही काय मध्ये येता हो?
आणि हे कुठं बांधायचे शेळ्या करड?
ते आहे रूम तिकडं.
ते काय काय होईल?
तिकडं कायची रूम आहे वा?
हे इथं रूम आहे.
ह्या इथं रूम आणि त्या तिथं रूम करून
तुला ते जागा देतो त्या ते पासाळा टाक.
त्यांची हाय इच्छा तर.
त्यात हा इच्छा त्यांची ती उंड्या काय बी काय बसले तर.
काय बी कसं आहे की.
नाही नाही, काय बी कसं आहे
मग आता एवढा निवारा केलाय पावसा पाण्याचं, ती इकित असतात का?
नाही ऐकायचे मला.
8-15 दिवसा पाऊस आला येईल.
काय बी असं.
नाही, त्यांना गरज आहे.
कोंबड्या राहत्या, सरपण काडी राहती, शिळी राहती, कोंबड्या राहत्यात.
काय मग सरपंच काढलं केलं काय?
त्यांना गरज असेल.
नाही नाही, सरपंच काढलं केलं.
त्यांना कशाला गरज आहे?
मामा
हा.
गरज आहे त्यांना.
विकायचंय.
हो, बिंदास.
नाही कायच, नाही कायच.
बरं जाऊ द्या, विकायचं त्यांना, विकू द्या.
बिंदास. हे बघ हे बघ, ए इकडे बघ.
नाही, मी इकून देणार. मग आधी दगड घाला मला, जीव मारा आणि पुन्हा शिडी का.
आणि जीवच मारलं पुन्हा काय बघायचं नाही का?
हा, जीवच मारा नाही का.
शेड इकलं का काय इकलं का काय केलंय ते?
मी बघू नाही इकू, पण मी जिथं पण इथं इकूनच देत नाही.
हा,
आधी जीव मारा नाही का आता.
असं आहे काय?
हो हो, तसंच आहे.
तुझा हेच प्रश्न आहे का आता?
हो, तेव्हाच आहे.
बघ बर का, मी कवा मारीन हे सांगता येत नाही.
हो, जिथं पण इथं मी इकूनच देणार नाही. मग मारल्यावरच इका.
मी रात्री डोक्यात दगड घालीन.
रच्चा घाला मला बी तुमच्याच हाताने मारायचंय.
हा.
नवऱ्याच्या हाताने मेरलं चांगलं असतं. का बी एकदा मारायचंच आहे ना, मरून मारायचंय. तुमच्या हाताने मेरलं चांगलंय. दे.
काय ग?
ते लखनचा कारभार दिसतो ह्यो सगळा. ते दारू पित नव्हते ते काय मला दगड तर कवा आजपासून त्यांनी मला कवाच दगड घेऊन धावून आले नाहीत. आणि तेव्हा प्यायला बी जास्त चालू केलंय आणि कुठं हे इकायचं ते इकायचं, शेड इकून काय लय ह्यांचं भागणार आहे का?
मामा तुम्ही दारू पिले काय?
हा.
हे बाबा, आपण शिवीत बी नाही त्याला,
कवा काठी घेतेत, कवा दगड घेतेत.
मामा तर पित नाही दारू.
<clears throat> शिवीत बी नाही त्याला, हात बी नाही.
तुम्हाला लाज वाटते का हो त्या पप्पाला भैकून घेऊन येतात तुम्ही आ?
त्यांनी काय बघितलं त्यांच्या बिचारावर नाव घालते ना.
अगं माझी आणि त्यांची गाठ आता पडली.
त्यांची आणि माझी आत्ता भेट झाली, त्यांच्या बिचारावर काय नाव घालतात?
हो,
पहिला त्यांचा टप्पू होता शेड इकण्यावर.
म्हणजे माझ्या बायकोसाठी मी भांडणार ना, बायकोला मलाच भांडावं लागेल ना.
बघ मामा, ते म्हणते ते मी नाही भांडले.
ते काय ते जावं आले काय ते भांडण लावाय?
माझा काय संबंध नाही रे बाबा.
आतापासून नव्हतं भांडत आणि आताच कसे दगड आणि काट्यानं उचलायला लागला तो तुम्ही.
हा, आताच कसं बाई, माझं मलाच नाही काय तर मला करायचं काय?
माझं मलाच नाही, मग तुम्ही बांधूनच द्यायचं नाही ना आधीच.
नाही तर जाऊ द्या, जाऊ द्या ना, ते काम करा. खालच्या पट्टीत एक एकर का जाऊ दे.
बघा, बघ दिदी, बघ निघला खरी असली तर आली का नाही तोंडातून बाहेर?
नाही नाही, हे शिल्लक इकडं.
तुम्ही तुमच्यापासून कळ लागत सगळी. तुम्ही त्यांच्या डोक्यात खूप शिका सगळे हे असले धंदे एकाएकीचे.
काय झालं? नाही, अर
पाऊस आला, पाऊस आला, पळ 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 पळ. कुठं कुठं हो बाहेर तुम्ही. तुम्हाला कोण नाही घरात घेत. निघा तुम्ही तिकडं, तिकडच्या रस्त्याने निघा.
आम्ही आमच्या शेडमध्ये राहू.
जा शेड मध्ये राहा. आणि इकतानी इकल्यावर कुठं राहता? म्हणूनच म्हणते ठेवा म्हणून.
ऐकणार आहेत मामा 100%.
बघू कसं तुम्हाला पहिला मार द्यावा लागणार.